आपला सर्व पत्रकार मित्रांना यापूर्वी देखील माहिती दिलेली आहे की वाडा पोलीस स्टेशनकडे एक अशा पद्धतीचा गुन्हा दाखल आहे ज्याच्यामध्ये तरुण मुलीला इंस्टाग्रामचा वापर करताना फेक I डीवरून रिक्वेस्ट पाठवून तिच्याशी मैत्री करून तिच्याबरोबर जवळीक निर्माण करण्याचा सातत्याने संदेश पाठवून व्हॉट्सअपद्वारे तिच्याशी जवळीक करून प्रेमाच्या जाळ्यात तिला ओढून खोटं नाव, खोटा फोटो अशाच्या आधारे तिच्याकडून तिला लग्नाचा आमिष दाखवून तिचे फोटो, त्याच्यानंतर तिचे जे आक्षेपार्ह फोटो आहेत ज्याच्यामध्ये उघडे किंवा नग्न फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, असे तिला देण्यास भाग पाडून पुन्हा धमकावून आणखी असे व्हिडिओ फोटो तिचे व्हायरल करू, तिच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या लोकांना पाठवू असं सांगून धमकावून पुन्हा व्हिडिओ घेतले, अशा प्रकारचा जो गुन्हा केला होता त्याच्यामध्ये एक आरोपी आपल्याकडे अटक आहे. त्याचं प्रेम राजेश सोनी असं नाव आहे. पण वास्तविक त्यांनी स्वतःचं नाव प्रेम पाटील असं सांगितलं होतं आणि त्यांनी जो इंस्टाग्रामवर फोटो वापरला तो देखील ज्या ठिकाणी सेक्युरिटी फोटो नाही अशा एका चांगल्या दिसणाऱ्या मुलाचा फोटो त्यांनी इंस्टाग्रामवर लावला होता. अशा पद्धतीने फसवणूक केलेला आरोपी देखील आमच्या कोठडीमध्ये आहे आणि त्याच्याकडे आम्ही विचारपूस करून अधिक पुरावे हस्तगत करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा करण्याचा प्रयत्न करत आहोत. अशाच प्रकारे जी फसवणूक वारंवार होण्याचं प्रकरणं वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येत आहेत आणि तसे गुन्हे होत आहेत, तर माझं या माध्यमातून आपणा सर्व या मशालच्या व्ह्युअर्सना विनंती आहे की आपण आपल्या मुलींना सतर्क करा, मुलांना सतर्क करा. फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडियाचा वापर करताना कोणत्याही अनोळखी व्यक्तीची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारू नका. आपले इंस्टाग्राम किंवा इतर सर्व सोशल मीडिया अकाउंट हे टू स्टेप सेक्युरिटीने सेक्युर्ड करून घ्या. सिक्स डिजिट सेक्युरिटी असते, टू स्टेप सेटिंग असतं. अशा पद्धतीचं सेटिंग केल्यास आपले अकाउंट सुरक्षित होतील. त्याचबरोबर हॅकरपासून वाचण्यासाठी किंवा इतर फसवणूकपासून वाचण्यासाठी आपण काळजी घ्या. आपल्या मित्र आणि नातलगांना ही माहिती द्या आणि कुठल्याही अशा आव्हानाला ज्या ज्यातून तुमची फसवणूक होऊ शकते अशा प्रकारच्या लालूच देणाऱ्या गोष्टीला फसू नका आणि त्याच्या आहारी जाऊन स्वतःच्याकडून काही गुन्ह्यात तुम्ही बळी व्हाल असं काही होऊ नये याची काळजी घ्या. धन्यवाद.